गाड्या बंद पडतायत. काल रात्रीपासून, काल दिवसभर पाऊस पडत होता, काल रात्री पण पाऊस पडला आणि त्याच्यानंतर इकडे जे विरार शहरामध्ये, वसईमध्ये, मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी भरलं आहे. हा ओल्ड कॉलेजचा रोड आहे. इकडे गेले अनेक वर्ष पाणी भरतं, म्हणजे नवीन काहीच नाही याच्यामध्ये. आता बघा, ह्या दोन गाड्या बंद पडल्यात या पाण्यामधून आल्यानंतर. आता रात्रीचे नऊ वाजलेले आहेत, आज सोळा ऑगस्ट आहे, रात्रीचे नऊ वाजलेले आहेत आणि अजून इथला पाण्याचा निचरा झालेला नाही. समोर चेरी शोप्स म्हणून सोसायटी आहे. या इथल्या बऱ्याच या सगळ्या सोसायटीमध्ये अनेक वर्ष मी इकडे येतोय, लोकांना मदत केलेली आहे, अनेक वर्ष इथल्या लोकांना माहिती आहे. आणि जर मला बरेच लोक म्हणत होते की ओल्ड कॉलेज जवळचा live करा, ओल्ड कॉलेज जवळचा live करा, म्हणून इकडे मी येऊन live करतो आहे. रिक्षा सुद्धा बंद आहेत कारण पाणी भरलेलं आहे. जर इथे आपण बघितलं, पाऊस कंटिन्यू चालू आहे. संध्याकाळी जोरात पाऊस पडलेला. हे समोर ओल्ड कॉलेज आहे आणि पाणी कितीपर्यंत भरलंय बघा. गाड्या बंद पडतात लोकांच्या. बरेच लोक या रस्त्याचा वापर टाळता आहे, तिकडून जात नाही आहेत. आता रात्री झाल्यानंतर पण पाण्याचा अजून निचरा झालेला नाही. काही लोक म्हणतात की पाणी, अरे एवढ्या वर्ष महानगरपालिकेने कोणतं, काही लोक म्हणतात की पाणी भरलंय. अरे बाबा, पंधरा वर्ष म- महानगरपालिकेने काहीच केलं नाही. जे त्यांनी करून ठेवलं ते तर लोकांना अजून भोगावंच लागणार आहे. हा एवढा वर्ष कुठला नियोजन शून्य कारभार असल्यामुळे एवढे वर्ष फक्त बिल्डिंग बांधत राहिले, एवढे वर्ष कोणतं नियोजनच केलं नाही, एवढं वर्ष फक्त टिकणार. जो काही राजकीय परिवर्तन होऊन सहा आठ महिने झालेत, आठ महिने झाले, आठ महिन्यात बदलणार आहे. अजून महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे, ते बदलेल. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. जे कमेंट करतायत ना काय झालं काय झालं, तर काय झालं म्हणजे एवढ्या वर्ष कोणाची सत्ता होती, एवढ्या वर्ष कोणाची राजवट होती, त्यांनी काय केलं नाही म्हणून तर ही परिस्थिती आली आहे. असो, काही त्याच्याबद्दल राजकीय भाष्य करायचं नाही, काही जास्त बोलतात त्यामुळे उत्तर द्यावं लागतं. एवढे वर्ष नियोजन शून्य कारभार करून फक्त बिल्डिंग परमिशन देत राहिले, बिल्डिंग परमिशन देत राहिले, त्यानंतर काय होणार दुसरं? हेच होणार. लगेच सगळं बदलायला वेळ लागणार ना, लगेच तर परिस्थिती बदलणार नाही. कोणाच्या आता जादूची छडी नाही आहे. पस्तीस वर्ष किंवा नव्वद पासून जो डेव्हलपमेंट इकडे चालू झाली तेव्हा विकास चालू आहे. डेव्हलपमेंट म्हणजे नागरीकरण चालू झालं. ह्याच्यावर बोललं पाहिजे लोकांनी. आधी काय होतं, लगेच बदलणार नाही परिस्थिती. अनिर्बंध विकास, अनिर्बंध नागरीकरण जे झालेलं आहे, त्यामुळे ठीक आहे, त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. ही परिस्थिती आता आहे.
विरार पश्चिमेच्या M B estate, S T depot road, त्याच्यानंतर सखल भागामध्ये सगळ्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग लोक इथे गाड्या बंद पडत आहेत. लोक रिक्षा पण बऱ्याच ठिकाणच्या गायब झालेल्या आहेत. बरेच लोक लवकर घरी जातात. आपल्या भागात काय परिस्थिती आपण कमेंट करून सांगू शकता. आणि सगळ्या गोष्टीला आपण बरोबर उत्तर देऊ. होल्डिंग पॉइंट होते सगळे, जे वर्षानुवर्ष नॅचरल होल्डिंग पॉइंट होतं, तिकडे बिल्डिंग कोणी बांधल्या, कोणामुळे सगळं काय झालं, सगळ्यांना माहिती आहे, बोलायची गरज नाही. पण लगेच लगेच तुम्ही अपेक्षा ठेवू नका. आज जर रात्री असाच पाऊस पडला, चालू राहिला जोरदार, तर उद्या आणखी सगळ्या ठिकाणी परिस्थिती जास्त जलमय होण्याची शक्यता आहे. आपल्या परिस्थिती आपल्या भागामध्ये काय, ते एम बी स्टेट, हा एम बी स्टेटचा पुढे जाणार रोड आहे, तिकडे पण थोडं थोडं पाणी भरलंय. जर जास्त पाऊस पडला तर ही सगळी परिस्थिती होईल. पावसाचा जोर बघा, एवढं झाल्यानंतर पण पाऊस कंटिन्यू पडतो संध्याकाळपासून. आता पावसाचा जोर वाढलेला आहे. मनीष सावंत यांनी म्हटलं, वसई विरार महापालिकेचे पंप अधिकारी, अभियंता, कर्मचारी कुठेच दिसले नाहीत. एवढं मोठं शहर आहे. पावसाचा जोर फक्त बघा, रिक्षा बंद पडतायत तिकडे, आता गाड्या बंद पडतात, रिक्षा बंद पडतायत. मनेने म्हटलं की सकाळपासून पाऊस आहे, रात्री पण पाऊस पडत होता काल. बोळींज नाक्यावर काय अपडेट आहे? बोळींजला नक्की मी बोळींज नाक्यावर जाऊन live करतो. चलो, काय असेल आपल्या भागातली कमेंट करून सांगा.